नमस्कार, Nivedita Saraf Recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक स्पेशल डिश शिकवणार आहे. मी माझ्या मैत्रिणीकडे जेव्हा ही डिश खाल्ली, ही खीर खाल्ली, तेव्हा मला इतका शॉक बसला की फणसाची खीर, फणसाचा पायसम इतका अप्रतिम लागू शकतो, माझा विश्वासच बसेना आणि मी हट्ट धरला की मला ही शिकायचीच आहे. आमच्या अजून एक नेबर आहेत, मीना राधाकृष्णन, म्हणजे आम्ही ज्यांना मीना मामी म्हणतो, आणि विजयाताई नारायणन, जी माझ्या मैत्रिणीच्या नंदेच्या त्या सासूबाई आहेत, या दोघींनी मिळून मला हा प्रकार शिकवला. साऊथ इंडियन घरांमध्ये बऱ्याचदा ही खीर केली जाते. असं फणसाचा आटवून ठेवलेली खीर फ्रीजमध्ये ठेवतात आणि कोणी पाहुणे रावणे आले की मग त्याच्यात नारळाचं दूध घालून फ्रेश बनवून देऊ शकतात. खूप अप्रतिम प्रकार आहे, तुम्ही नक्की करून बघा. फणसाचे दिवस आहेत आणि माझी खात्री आहे की तुम्हाला ही खीर नक्की आवडेल. आपण बघूया या जॅकफ्रूट पायसमसाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात. आता त्यांनी जसं मला शिकवलंय, जसं सांगितलं तसं मी करण्याचा प्रयत्न करते. I hope माझं करेक्ट असेल, काही चुकलं माकलं तर मला माफ करा. हा मी घेतलाय पिकलेला फणस, हा आहे अर्धा किलो. आता हा गूळ घेतलाय आपण, पण हा फणस शिजवून मिक्सरमधनं फिरवल्यानंतर जो काही पल्प आपल्या हातात येणार आहे त्या प्रमाणाने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तेव्हा त्या गुळाचं प्रमाण मी तुम्हाला नंतर सांगेन. इव्हन नारळाच्या रसाचं प्रमाण त्याप्रमाणेच ठरेल. आपण नारळाचा रस घेतलाय तर दोन, आम्ही पण पूर्वी अपरस आणि जाड रस आणि पातळ रस असा रस काढायचो, तर आपण थोडासा घेतला पहिला पातळ रस आणि मग घेतलाय जाड रस. तर हे कशा रीतीने हे सगळं वापरलं जाणार आहे हे तुम्हाला आता कळेलच. सर्वप्रथम आपल्याला हा फणस कुकरमध्ये शिजवायचा आहे. तर कुकरमध्ये पाणी घातलंय, त्याच्यात आपण हा असा फणस घातलेला डबा ठेवूया आणि त्याच्यावरती झाकण ठेवूया. आता आपण हे प्रेशर कुक करूया. 2 शिट्या घ्यायच्या आहेत. 2 शिट्या झाल्या आहेत. आता 2 मिनिटं तो कुकर थंड व्हायची वाट पाहूया. मग आतला फणस काढून मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आपण उघडूया. हा फणस झाला असणार, शिजला असणार. मस्त शिजलाय तो फणस.
हे बघा, स्मॅश पण केला जातोय. आता हा फणस आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा आहे. थोडासा गार करूया. हा फणस थोडासा गार करून मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आता आपण तो फणस उकडलेला जेव्हा मिक्सरमधनं फिरवला तेव्हा बरोबर 1 कप भरला तो, म्हणजे आपले जे मेजरिंग कप्स असतात तसा एक्झॅक्टली 1 कप भरला. एका कपाच्या पल्पला आपल्याला 1.5 कपापेक्षा पण जास्त गूळ घ्यायचा आहे. ते खरं तर दुपटीने घेतात, 2 कप घेतात, पण मी 1.5 कप आणि त्याच्यापेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलाय. तर आपण आता हा पल्प घेऊया या भांड्यात गरम करायला. किती मस्त निघोट झालाय बघा तो. गाळायचा नसतो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ते पल्पी असलं पाहिजे. त्यामुळे उकडल्यानंतर मिक्सरमधनं फिरवल्यानंतर तो पल्प गाळायचा नाही. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया गूळ. हा गूळ मी किसून घेतला होता, पण तो गूळ आता असाच आहे. <laughs> आता हा पल्प आणि गूळ आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. विरघळायला लागला तो गूळ. आता साऊथकडे अशी पद्धत आहे की हा असा गूळ आणि असा फणसाचा पल्प एकत्र करून ते असं घट्ट घट्ट आटवून फ्रीजमध्ये ठेवून देतात. आणि मग जर कोणी पाहुणे रावणे आले किंवा नंतर काही दिवसांनी फणसाचा सीझन गेल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला हा पायसम करायचा असेल तर तेव्हा तो थोडा पाहिजे थोडा काढतात, त्याच्यामध्ये गरम करून नारळाचं दूध घालतात आणि फ्रेश खीर करून देतात. आता हे असं आपल्याला थोडंसं आटवत ठेवायचंय.
पूर्वीच्या काळी असं खूप फणस आणला जायचा घरात, मग त्याचा असा पल्प काढून त्याच्यात तो गूळ घालून आटवून आटवून त्याचा गोळा करून फ्रीजमध्ये ठेवायचे. आपण आता तसं करत नाही आहोत. आपण आता हा जो काय आपण दाखवण्यापुरता छोटासा फणस घेतलाय, थोडासा फणस घेतलाय, त्यामुळे आपण त्याची एकदमच फ्रेश खीर दाखवतोय. फक्त हे थोडंसं अजून आटलं पाहिजे. मस्त कलर आलाय त्याला आणि ते हळूहळू थिक होतंय बघा. आपल्याकडे मला असं आठवतं कोकणात आमच्या आमरस असा आटवून ठेवायची पद्धत होती. साखर घालून आमरस असा आटवून ठेवला जायचा. मग पूर्वी तो आमरसाच्या वड्या करण्यासाठी किंवा आणखीन काही कारणासाठी वापरला जायचा. तसंच काहीसा हा प्रकार आहे, असं फणस आणि गूळ, फणसाचा पल्प काढून आटवून साठवून ठेवण्याची पद्धत होती साऊथकडे. ह्या पॉइंटला आपण घालूया त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तूप, 1 चमचा फक्त. आता हे बऱ्यापैकी घट्ट झालंय. एरवी जेव्हा त्याचा गोळा करून ठेवून द्यायचं असतं तेव्हा ते ह्याच्यापेक्षा घट्ट केलं गेलं पाहिजे. आत्ता आपण इथेच या क्षणीच त्याची खीर बनवतोय, त्यामुळे मला असं वाटतं की हे बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी वेलचीची पूड. ते जायफळ घालत नाही तर फक्त वेलचीची पूड. आणि ह्याच्यामध्ये काजू नाही, केशर नाही, बदाम नाही. त्यांची काय पद्धत आहे की आपले खोबरं असतं ना खोबरं, त्या खोबऱ्याचे असे तुकडे करायचे, हे पहा असे, आणि हे थोडेसे तुपामध्ये असे भाजून घेतलेले आहेत, तळून घेतले ते खोबऱ्याचे तुकडे आपण ह्याच्यात टाकूया. गार्निश करायला फक्त ते तेवढंच वापरतात. आपण जो पातळ रस काढला ना तो आपण आधी पहिल्यांदा टाकूया ह्याच्यात नारळाचा. 1 कप पल्पला आपण 1.5 कपापेक्षा जास्त गूळ घेतला आणि आपण 3 कप नारळाचा रस घेणार आहोत. आता हे सगळं मिक्स छान झालंय नारळाचं दूध त्याच्यात, ते एकदा फक्त उकळू दे की मग आपण त्याच्यामध्ये हा थिक नारळाचा रस घालूया. थिक रस नारळाचा घातल्यानंतर ते उकळायचं नसतं, ते फक्त सेटल होऊन द्यायचं असतं. त्यामुळे आधी हा पातळ रस घातल्यानंतर मी एकदा उकळू देते ते. मी तुम्हाला मागे आमच्याकडचं मणगणही दाखवलं होतं, कुठेतरी थोडंसं मणगणाच्या जवळच मला ही खीर वाटते फणसाची. एकदा मी तुम्हाला आमचं कोकणातलं फणसाचं सांदण पण करून दाखवणार आहे.
आता ही चांगली उकळली आहे खळखळून. आता ही लास्ट स्टेप आहे, आपण ह्याच्यात हा नारळाचा रस घालूया. एकदा आता त्याचा करेक्ट कलर झालाय, एकदा फक्त ते बुडबुडू देऊया आणि मग बंद करूया. फार सुंदर वास येतोय त्याचा. तर झालीये आपली फणसाची खीर म्हणजेच jackfruit payasam तयार आहे आपलं. Jackfruit payasam म्हणजेच फणसाची खीर. खरं तर मला त्यांनी जशी शिकवली तशी मी करायचा प्रयत्न केलाय. जर काही चूक झाली असेल तर ती माझी आहे, मला शिकवणाऱ्या टीचर्सची नक्कीच नाही. ही खीर मला शिकवली आहे मीना मामी म्हणजेच आमच्या मीनाताई राधाकृष्णन यांनी आणि विजया नारायणन यांनी. या दोघींचे खूप खूप आभार. ही डिश तुम्हाला कशी वाटली मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकनला हिट करायला विसरू नका. आणि बघत रहा Nivedita Saraf recipes.